सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी असलेले अभय पटवर्धन सर जोडले गेलेले आहेत. रिद्धी, आपण त्यांच्याशी बोलूया. पटवर्धन सर, आधी तर तुमचं स्वागत pudhari news मध्ये. आता स्ट्राईक झालेला आहे, पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. आत्ता जी माहिती समोर येते, भारताच्या अधिकाऱ्यांकडून परदेशातील अधिकाऱ्यांशी संपर्क केला जातोय, त्यांना माहिती दिली जाते. डिप्लोमॅटिक लेवलला ही फार महत्वाची गोष्ट आहे. सर, काय नेमकं महत्व असतं असं काहीतरी घडल्यानंतर सगळ्या देशातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणं, त्यांना माहिती देणं, त्यांना विश्वासात घेणं हे कितपत महत्वाचं असतं?
हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण हा जो आपण स्ट्राईक केलेला आहे हा आपला जस्टिफाईड स्ट्राईक आहे हे पटवून द्या त्यांना सांगण्याकरता किंवा पटवून देण्याकरता आम्ही एक्झॅक्टली काय केलं आहे हे त्यांना सांगणं महत्त्वाचं असतं. अर्थात आम्ही काहीतरी करणार आहोत ह्याची त्यांना आपण आधीच कल्पना दिलेली आहे. ज्यावेळेला जयशंकर यांनी एकोणचाळीस देशांच्या राजदूतांशी चर्चा केली होती त्याच वेळेला त्यांनी त्यांना सांगितलं असेल की आम्ही कुठल्या तरी प्रकारे स्ट्राईक करणार आहोत, पण कुठला स्ट्राईक करणार आहोत, कसा करणार आहोत हे अर्थात कोणीच को दुसऱ्या लोकांना सांगत नाही. पण त्यांनी एवढं अश्युरन्स दिलं असणार की आम्ही हे फक्त दहशतवाद्यांच्या केंद्रावर करू, आम्ही पाकिस्तान आर्मीवरही करणार नाही आणि तिथल्या सिव्हिलियन जनतेवरही करणार नाही, आणि हे त्यांनी करून दाखवलेलं आहे. आता पाकिस्तानने कितीही जरी कांगावा केला तरी तो कांगावा त्यांना सिद्ध करण्याकरता बरेच काही महत्त्व का म्हणजे मेहनत घ्यावी लागेल आहे. बालाकोटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या सिव्हिलियन एरियावर हल्ला झालेला आहे, पण बालाकोट हे खूप दूर होतं, तिथपर्यंत जायला लोकांना जवळपास एक दिवस लागत होता. ही सगळी ठिकाणं जी आहेत ती अगदी जवळजवळ आहेत, काही तर बॉर्डरवर असल्यामुळे त्यांना इतका तिथे इतका सिव्हिलियन एरिया असण्याचा प्र प्रश्नच येत नाही. पण जी खास करून जे मुदिरके आणि बावलपूरच्या जवळ यांच्या मदरशांवर हल्ला झालेला आहे तिथे लोक हे नेपथ्य उभं करू शकतात, पण ते नेपथ्यसुद्धा उभं करायला त्यांना वेळ लागेल. आज दहा वाजेच्या आतमध्ये त्यांना करावं लागेल, जेणेकरून तिथले लोक तिथल्या राजदूतांना, तिथल्या पत्रकारांना ते तिथे नेऊ शकतील. बाकीच्या ठिकाणी ते हे नॅरेटिव्ह देऊ नाही शकत, कारण ते सगळे त्यांचे वेगळे वेगळे केंद्र आहेत. फक्त पंजाबमध्ये एकच ठिकाण होतं मुदिरके आणि बावलपूरचं, त्या ठिकाणांवरच ते म्हणू शकतात की सिव्हिलियनवर हल्ला झालेला आहे, बाकी ठिकाणी नाही.
बरं पटवर्धन सर, तुम्ही जोडलेले राहाच आमच्यासोबत, तुमच्याकडून आणखी अधिकाधिक माहिती जाणून घ्यायची आहे. तर भारतीय सैन्याकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात आलेला आहे आणि त्यासाठी हे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलेलं आहे. पाकिस्तानची लढाऊ विमानं एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन ही भारतानं पाडलेली आहेत. पाकिस्तानची विमानं पाडल्याची भारतीय संरक्षण यंत्रणेनं अधिकृत अशी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे पाकिस्तानच्या संरक्षण यंत्रणेचं कंबरडं भारतानं मोडलंय.
पटवर्धन सर आपल्यासोबत आहेत. अभय पटवर्धन सर निवृत्त लष्करी अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया.
हम्म हम्म
रिद्धी, पटवर्धन सर, तुम्ही आता सांगितलं की हे कितपत महत्वाचं असतं बाकीच्या देशातील सर्वांशी बोलणं, सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं, त्यांना सर्व माहिती पुरवणं. आता ही जी दोन फायटर प्लेन भारतानं पाडलेली आहेत ते नेमकं किती महत्वाचं होतं आणि त्यामुळं आता पाकिस्तानच्या सैन्यावर, त्यांच्या ताकदीवर किती मोठा परिणाम झालेला असेल सर?
जी.
हा, त्यांच्या जर ही गोष्ट खरी असेल आणि संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं म्हणजे खरीच असणार आहे, पण त्याचा अर्थ एक आहे की पाकिस्ताननी याच्या रिटॅलिएशनमध्ये रात्रीच्या वेळेलाच एअर स्ट्राईक करण्याचा प्रयत्न केला असणार आणि आपल्या आयदर विमानांनी किंवा जे एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्याच्यामुळे ती विमानं पाडल्या गेली.
हम्म
आता याचा सगळ्यात मोठा जो झटका बसणार आहे तो चीनला बसणार आहे, कारण जे टेन ही जी विमानं आहेत ती अतिशय प्रगत विमानं, फोर्थ जनरेशन विमानं आहेत आपल्या जगवारसारखी, आणि ती नवी त्यांनी टाकलेली आहेत फिफ्थ जनरेशनमध्ये जाणारी. काही त्यांनी त्याचे व्हेरिएशन जे आहेत, व्हेरियंट्स, ते पाकिस्तानला दिलेले आहेत. ते एक्झॅक्टली कुठलं व्हेरियंट आहे त्याच्यापैकी ते पाहावं लागेल आणि ते कळेल आपल्याला.
हम्म
पण ही जर पाडली असतील तर मात्र पाकिस्तानचा एअरफोर्स आपल्यासमोर अगदीच काही नाही हे आपल्याला कळून चुकलेलं आहे, हे पाकिस्तानलाही कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर तो एअरफोर्स किंवा विमानं आपल्या एरियामध्ये पाठवण्याचं धाडस अजिबात करणार नाही, कारण दोन विमानं जाणं, दोन वैमानिक जाणं किंवा जर ट्विन सीटर असेल तर चार वैमानिक जाणं, तर हे फार महत्त्वाचं असतं. देशाला फार महाग पडू शकतं आर्थिकदृष्ट्या आणि सामरिकदृष्ट्या दोन्ही प्रकारांनी. मुख्य म्हणजे वैमानिकांचा त्याच्यावरचा विश्वास उडतो विमानावरचा, कारण ज्या प्रकारे हे आलं असेल की त्यांनी विमानं घेतली. आता ही विमानं कुठे असतील? जवळात जवळ जे एअरपोर्ट होतं ते सियालकोटचं एअरपोर्ट होतं, तर त्या एअरपोर्टवरनं जर हे निघाले असतील आहे आणि लगेच पडले असतील तर त्याचा काही म्हणजे मतलबच नाही आहे की यांच्या वैमानिकांना काही येतं किंवा काही होतं.
हम्म
जसं अभिनंदननी केलं होतं की त्यांची विमानं त्यांनी इथे पाडलेली होती, तसंच हे झालेलं आहे.
बरं सर, आणखी एक प्रश्न या सगळ्यामधून असा निर्माण होतोय. आता तुम्ही बोलता बोलता चीनचं नाव घेतलं, कोण आहे पाकिस्तानच्या पाठीशी? कारण इतका मोठा स्ट्राईक भारतानं केलाय, कंबरडं मोडलंय, तरी पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाहीयेत सर. एलओसीवर अजून सुद्धा त्यांचे जे सैनिक आहेत ते अंधाधुंद गोळीबार करतायत, तिघा निष्पापांचा बळी गेलाय सर. आत्ताची आज सकाळची घटना आहे. कोण आहे पाकिस्तानच्या पाठीमागं ज्यामुळे पाकिस्तानला इतकं बळ मिळतंय?
पाकिस्तानच्या मागे चीन खंबीरपणे उभा आहे, कारण चीनचा आर्थिक स्वार्थ पाकिस्तानमध्ये आहे. चीनचा पाकि चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो ग्वादार बंदरापासून लासापर्यंत जातो, त्याच्यामध्ये चीननी जवळपास सिक्स्टी सेवन बिलियन डॉलर खर्च केलेले आहेत आणि आपले तीस ते चाळीस इंजिनियर गमावलेले आहेत ते उभं करताना. त्या कॉरिडॉरला सुरक्षित ठेवणं.
अभय पटवर्धन सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. अभय पटवर्धन सर, खरं तर मागचे जवळपास पंधरा सोळा दिवस असतील, बावीस एप्रिल पासून ते आज रात्री दीड वाजेपर्यंतचा काळ भारतानं कारवाई थांबवलेली नव्हती, भारताची कारवाई सुरू होती. मग ते सिंधू जल करार असेल, पाकिस्तान सोबत पाकिस्तानचे हवाई विमानं जी आहेत ती भारतामध्ये येणं बंद करणं असेल, किंवा मग पाकिस्तान सोबत पाकिस्तानवर व्यापारी स्ट्राईक करणं असेल, व्यापार त्यांचा कंबरडं मोडणं असेल आर्थिकदृष्ट्या, हे सारं काही भारताकडून सुरू होतं. आणि सोळा दिवसांनंतर भारतानं हा स्ट्राईक केला. या सोळा दिवसांविषयी, या टायमिंग विषयी थोडं.
जसं मागे मी या चॅनेलवर सांगितलं होतं, जेव्हा मला विचारण्यात आलं की हा हल्ला केव्हा होऊ शकतो, तर मी तेव्हा हेच सांगितलं होतं की पहिल्या वेळेला जो हल्ला झाला होता त्याला उरीच्या वेळेला सर्जिकल स्ट्राईक केला दहा दिवसानंतर, त्याच्यानंतर आपण बालाकोट स्ट्राईक केला पुलवामाच्या नंतर, तो जवळपास चौदा पंधरा दिवसानंतर केला होता.
हम्म हम्म
आता आपण हा सोळा दिवसानंतर केलेला आहे आणि हा जो आहे तेवढा वेळ आपल्याला तयारी करायला लागतो. आपण ही जी तयारी केलेली आहे, आपल्या ज्या मिटिंगा झालेल्या किंवा ब्रीफिंग झालेलं किंवा राजदूतांना परराष्ट्र मंत्र्यांनी ब्रीफ केलेलं, हे आपल्याला बरोबर कळतं. पण जो टास्क दिलेला आहे त्या टास्कमध्ये सफल होण्याकरता आर्मी म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्ही हे काय करतात हे मात्र नेहमी गुलदस्त गुलदस्त्यातच असतं.
हो
तर हा जो गुलदस्ता आहे
हम्म
हा गुलदस्ता आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने गेल्या सोळा दिवसामध्ये फुलवला. त्यांना पहिल्याच दिवशी जेव्हा कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीची <clears throat> meeting झाली आणि त्याच्यानंतर संरक्षण मंत्री, तिन्ही सेनादल प्रमुख आणि एन एस एची मीटिंग झाली पंतप्रधानांच्या बरोबर, <clears throat> त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं असेल की हे तुमचे टार्गेट्स आहेत आणि त्याच्यावर त्यांनी आपली तयारी सुरू केली.
हम्म
एअरफोर्सने आपली कोऑर्डिनेट्स घेतले, इंटेलिजन्स एजन्सीजनी ठिकाणं शोधून काढली, आर्मीनी आपले जे प्रिसिजन अम्युनिशन आहे एअरफोर्स आणि आर्मीनी हे तयार केले, त्याच्यामध्ये डाटा भरला आणि त्याच्यानंतर मग हा अटॅक झालेला आहे. त्यामुळे हा अटॅक इतका अचूक झाला. अटॅक हा आपल्या मर्जीने, आपल्या सोयीनुसार आप आपण ठरवलेल्या वेळेमध्ये केला जातो.
जनतेच्या भावनेला मान देऊन जर तुम्ही कधी जनता म्हणाली म्हणून अटॅक केला तर तो अटॅक कधीच सफल होत नाही. हे आम्ही एकाहत्तरमध्येही पाहिलेलं आहे आणि आतासुद्धा पाहतो आहे.
हम्म.
बालाकोटमध्येही पाहिलं होतं, सर्जिकल स्ट्राईकमध्येही पाहिलं होतं. आणि हे जे आपल्या सेना प्रमुखांनी किंवा तिन्ही सेना दलांनी केलेलं आहे, कारण नेव्हीचं सुद्धा जरी नेव्ही डॉर्मंट असली तरी नेव्हीने सुद्धा आपली गस्त अरब समुद्रामध्ये वाढवली असेल यात शंकाच नाही आहे. आणि आता जशी काही खबर आलेली आहे की दोन जे टेन विमानं पडलेली आहेत, याचा अर्थ असा की पाकिस्तान तिकडनं सुद्धा जायचा ट्राय करत असेल.
हो
तर एअरफोर्स राजस्थानमध्ये सज्ज आहे, पंजाबमध्ये सज्ज आहे, जे एन केमध्ये सज्ज आहे. आर्मी तर सगळीकडेच सज्ज असतेच नेहमी, कारण बॉर्डरवर असते. पण ही जी तयारी असते या तयारीला दहा बारा दिवस लागतात, ते आम्हाला मिळाले, त्यामुळे आम्ही हे यश मिळवू शकलो. आमची तिन्ही सेना दले यश मिळवू शकली असं माझं मत आहे.
पटवर्धन सर, आपण ही नावं ऐकली, नेमकी कोणती अस्त्र वापरण्यात आलेली आहेत? मला वाटतं स्कॅल्प, मिसाईल, हॅमर, बॉम्ब आणि सोबतच राफेल विमानांचा वापर करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे नियोजन झालं असेल त्याविषयी तुम्ही बोलत होता, त्याच विषयी थोडी माहिती द्या. कशा प्रकारे नेमकं नियोजन झालं असेल, सोळा दिवसांमध्ये लष्करानं काय तयारी केली असेल, तिन्ही दलांनी काय तयारी केलेली असू शकते?
एक्झॅक्टली कुठली विमानं वापरण्यात आली आणि कुठले त्याच्यामध्ये अस्त्र वापरण्यात आलेली आहे, कुठल्या प्रकारचे बॉम्ब वापरण्यात आलेले आहेत, हे ज्या वेळेला सेनेचं ब्रीफिंग होईल अकरा वाजता त्यावेळेला कळेल आहे एक्झॅक्टली काय झालेलं आहे.
हम्म
हे आपण सध्या गेस करतो आहोत. पण एक मात्र नक्की आहे की ज्या प्रकारे हल्ला झाला त्या प्रकारे प्रकाराने दोन गोष्टी प्रकर्षाने समोर येतात. एक म्हणजे आर्मी आणि एअरफोर्स दोघांनीही प्रिसिजन गायडेड वेपन्स इस्तेमाल केलेली आहेत. तोफखान्याच्या गोळ्यांमध्ये सुद्धा प्रिसिजन गायडेड शेल्स असतात आणि एअरफोर्सकडे सुद्धा प्रिसिजन गायडेड मिसाईल्स आणि प्रिसिजन गायडेड रॉकेट्स असतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये जे काही कोऑर्डिनेट तुम्हाला मिळतात, कोऑर्डिनेट म्हणजे त्या जागेचं आठ किंवा सोळा अक्षरी नकाशावरचं स्थान, ते तुम्हाला त्याच्यामध्ये भरावं लागतं आणि ते त्याच्याद्वारे तुम्ही तुमचा हल्ला करता. आणि त्याची जी एरर असतो तो एरर जेमतेम पन्नास ते शंभर गजाचा असतो. इतक्या दूरनं मारल्यानंतर, दहा पंधरा किलोमीटरवरनं मारल्यानंतर जर तुम्ही म्हणता की राफेलनी आपले मिसाईल सोडलेले आहेत, तर याचा अर्थ असा की राफेल आपल्या एरियामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर मागे राहून त्यांनी समोरच्या भागामध्ये आपले मिसाईल सोडलेले असणार आहेत आणि त्याच्यानंतरच ही कारवाई झालेली आहे. अर्थात आता याच्यामध्ये तीन एजन्सी इन्व्हॉल्ड असतात. पहिली असते इंटेलिजन्स एजन्सी आणि आपले जे खबरे आहेत ज्यांनी त्यांना एक्झॅक्ट कोऑर्डिनेट सांगितलेले आहेत, मॅपवर ते कसे काय करायचे आणि एअरफोर्सच्या अम्युनिशनमध्ये कसे काय ट्रान्सफर करायचे त्याचा अभ्यास एअरफोर्सचे जे लोक आहेत त्यांना असतो, आर्मीच्या लोकांना असतो, त्यांनी ते केलेले असणार आहेत आणि त्याच्यानंतर मग हे फायरिंग झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दहा ते बारा दिवस उशीर लागला आणि आपण फक्त दहशतवादी लोकांवरच हल्ला केलेला आहे, इतर लोकांवर केलेला नाही आहे.
धन्यवाद सर, तुम्ही सगळी तपशील आमच्यापर्यंत पोहोचवताय त्यासाठी. तर जय.